नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सोमवार विशेष शंभू महादेवाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. दिसते डोंगर झाडी धनी चालवा गाडी, दिसते डोंगर झाडी धनी चालवा गाडी, मोठा महादेव चला पाहूया धनी, मोठा महादेव चला पाहूया धनी. दिसते डोंगर झाडी धनी चालवा गाडी, दिसते डोंगर झाडी धनी चालवा गाडी, मोठा महादेव चला पाहूया धनी, मोठा महादेव चला पाहूया धनी. चला शंभूला आज केला मी शिणगार साज, चैत्राची ही यात्रा मोठी सोड शंभूचा गाज. चला शंभूला आज केला मी शिणगार साज, चैत्राची ही यात्रा मोठी सोड शंभूचा गाज. शिवशंभूला स्वरुणी बेलफुल वाहू चरणी, मोठा महादेव चला पाहूया धनी, मोठा महादेव चला पाहूया धनी. भक्त गातो छान शिवशंभूचं गान, हर हर महादेव गजरात विसरून जाईल भान. भक्त गातो छान शिवशंभूचं गान, हर हर महादेव गजरात विसरून जाईल भान. सप्तसुरांची गाडी भक्त रमतो भजनी, मोठा महादेव चला पाहूया धनी, मोठा महादेव चला पाहूया धनी. कैलासीचा राजा मोठा महादेव माझा, शिखर शिंगणापुरी बाई झाला गाजावाजा. कैलासीचा राजा मोठा महादेव माझा, शिखर शिंगणापुरी बाई झाला गाजावाजा. शिवशंभूच्या नावाने दान धर्म करुनी, शिवशंभूच्या नावाने दान धर्म करुनी, मोठा महादेव चला पाहूया धनी, मोठा महादेव चला पाहूया धनी. दिसते डोंगर झाडी, धनी चालवा गाडी. दिसते डोंगर झाडी, धनी चालवा गाडी. मोठा महादेव चला पाहूया धनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. मोठा महादेव चला पाहूया धनी. हर हर महादेव. धन्यवाद.